नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News eighteen Lokmat. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि शेतकऱ्यांसमोर, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसमोर बोंडअळीचं जे संकट उभं राहिलेलं आहे त्या पार्श्वभूमीवरती ही वृत्तमालिका आपण पाहतोय. बोंडअळीच्या प्रादुर्भावामुळे राज्यातला शेतकरी संकटात सापडलाय. सणासुदीच्या काळात हातातोंडाशी आलेला घास बोंडअळीच्या संकटामुळे हिरावला गेलाय. त्यामुळे शेतकरी पुरता हादरून गेलाय. परिणामी शेतकऱ्यांसमोर कसं जगावं हा प्रश्न निर्माण झालाय. कपाशीवरती आता बोंडअळीनं कपाशी मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हाती काहीच लागणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा आर्थिक गर्तेत अडकलाय. बोंडअळीच्या संकटावर मात करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज आहे. बीटी कॉटनचा वापर करूनही बोंडअळीचं संकट निर्माण झाल्यानं शास्त्रज्ञांसमोरही आता मोठं आव्हान निर्माण झालंय. नगदी पीक असलेल्या कपाशीचा बोंडअळीकडून फडशा पडत असल्यामुळे ग्रामीण भागातलं अर्थकारण धोक्यात आलंय. आणि याच पार्श्वभूमीवरती राज्यभरातल्या कापूस उत्पादक शेतकरी जे आहेत, ज्यांनी कपाशीचं पीक ते कित्येक वर्ष घेत आहेत, त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर तिकडे अमरावती जिल्ह्यात प्रामुख्यानं सोयाबीन आणि कपाशीचं कपाशीचं उत्पादन घेतलं जातं. यावर्षी अतिवृष्टीमुळे सोयाबीनचं पीक हातचं गेलंय. तर आता कपाशीवर बोंडअळीचा प्रादुर्भाव झाल्यानं शेतकरी संकटात सापडलाय. पेरणीचा खर्चही निघणं अशक्य झालंय. आता शेतकऱ्यांना सरकारनं मदत करावी, अन्यथा आत्महत्येची वेळ येईल अशी भीती या शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जातीये. बघूयात धवलसरीतल्या शेतकऱ्यांसोबतचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी संजय शेंडे यांनी.
विदर्भात प्रामुख्याने सोयाबीन आणि कापसाचा पेरा घेतला जातो आणि अमरावती जिल्ह्यातही साधारणतः मोठ्या प्रमाणात कापूस आणि सोयाबीन याची शेतकरी पेरणी करतात. सुरुवातीला एकतर दुबार तिबार पेरणीचं शेतकऱ्यांना संकट आलं, त्यामुळं शेतकऱ्याच्या हातातलं सोयाबीन जे आहे सोयाबीन पूर्णतः गेलं आणि शेवटी शेवटी संततधार पाऊस आल्यामुळं शेतकऱ्याच्या शेतात असलेलं जे सोयाबीन होतं सोयाबीन पूर्णतः उद्ध्वस्त झालं. त्यानंतर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची जी दारोमदार होती ती कपाशीवर होती. मात्र कपाशी शेतात आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात गुलाबी बोंडअळीने प्रादुर्भाव केलेला आहे. मी ज्या शेतात आहे ढवलसरीचं शेत आहे, या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी शेतात शेतकरी आलेला आहे. मात्र शेतकऱ्यांच्या शेतात आपण पाहू शकतो की हे गुलाबी बोंडअळी जे आहे मोठ्या प्रमाणात या गुला कपाशीच्या बोंडांमध्ये निघत आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या हातात आलेलं हे कपाशीचं जे पीक आहे हे सुद्धा जाते की काय अशी अवस्था आता जा शेतकऱ्यांची झालेली आहे. त्यामुळे आधीच हवालदिल झालेला हा शेतकरी जो आहे शेतकरी मोठ्या प्रमाणात आता संकटात सापडलेला आहे. शासनाने या शेतकऱ्यांना काहीतरी मदत घोषित करावी अशी या शेतकऱ्यांची आता मदत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागरचा Sanjay Shende, news eighteen Lokmat, Amravati.
तर शेतकऱ्यांसमोर उभं ठाकलेलं हे बोंडअळीचं संकट, याच पार्श्वभूमीवरती चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत आणि नेमका कुठे चुकलेलं आहे ज्यामुळे शेतकऱ्यांचं हे संकट महाराष्ट्रातून जात नाहीये यावरती आपण संवाद साधतोय. शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अनिल घनवट सर आपल्या सोबत आहेत आणि त्यासोबतच कृषी तज्ज्ञ मिलिंद राऊत सर देखील आपल्या सोबत आहेत. सुरुवातीला शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अनिल सरांकडे आपण जाऊयात. अनिल सर, नेमकं कुठे चुकलं? गेल्या काही वर्षांपासून बोंडअळीचं हे संकट राज्यातल्या कपाशीच्या उत्पादनावरती आलं आणि त्यानंतर ते ठाण मांडून जे बसलंय ते अजूनही जाण्याचं नाव घेत नाही आणि यावर्षी तर पुरता उद्ध्वस्त झालाय शेतकरी, कारण एक एक करून एका पाठोपाठ एक संकट, त्यात हे बोंडअळीचं नवीन संकट, वेचणीचा हा खरं तर आत्ताचा हंगाम आहे आणि त्यामध्ये आता जगायचं कसं असा प्रश्न या कपाशी उत्पादक शेतकऱ्यांसमोर उभा टाकलाय.
बोंडअळीची उत्पत्ती ही सुद्धा एक निसर्गाचीच निसर्गाच्याच प्रक्रियेचा भाग आहे. हे काय मानवनिर्मित नाहीये.
हम्म
परंतु याला कंट्रोल करण्यासाठी मानवाने तंत्रज्ञान विकसित केलं आणि त्या तंत्रज्ञानाच्या आधारे जगभर लोक या संकटातून बाहेर पडलेली आहेत.
हम्म
आपल्या देशामध्ये या तंत्रज्ञानाचा स्वीकार होत नाही ही खरी अडचण आहे.
हम्म हम्म
बोंडअळी तर जगभर आहे, परंतु ती आपल्या देशामध्ये त्याचा प्रादुर्भाव इतका का होतो?
हम्म
तर याला आटोक्यात आणण्यासाठी जे तंत्रज्ञान उपलब्ध आहे ते वापरण्याची परवानगी शेतकऱ्यांना नाहीये.
हम्म बरं. हम्म
हे झालं बोंडअळीच्या बाबतीमध्ये.
हम्म हम्म
मकेमध्ये लष्करी अळी येते, ते सिरियल्स आहेत त्याच्यामध्ये लष्करी अळी येते, ती सुद्धा पूर्ण पीक फस्त करून टाकते.
हम्म
ती कंट्रोल करण्यासाठी सुद्धा तंत्रज्ञान आहे.
हम्म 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 हम्म
आपल्या देशामध्ये तयार झालेलं बीटी वांग्याचं बियाणं याच्यामध्ये फळ पोखरणारी अळी जी जवळ चाळीस टक्के पीक खराब करून टाकते, तर ते तंत्रज्ञान आपल्या देशाने स्वीकारलं नाही, त्याला जी एस नी परवानगी दिली, मान्यता दिली, तरी सुद्धा त्या काळच्या काँग्रेस सरकारने, जयराम रमेश त्यावेळेला पर्यावरण मंत्री होते, त्यांनी त्याच्यावरती मोरेटोरियम लावलं.
हां. हम्म हो. हम्म हम्म
ते अद्यापही या सरकारने सुद्धा ते उठवलेलं नाही. बांगलादेशने हे बियाणं स्वीकारलं आणि आज ते बिगर फवारणीचं वांग म्हणून ते विकतायत.
हम्म हम्म
ते तिथले शेतकरी समृद्ध झाले आणि भारतातल्या शेतकऱ्यांना मात्र हे तंत्रज्ञान उपलब्ध करून दिलं जात नाही.
हम्म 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 हम्म
जग कुठे चाललेलं आहे आणि आपण आता पुन्हा मागच्या अठराव्या शतकाकडे निघालेलो आहोत का काय, असा प्रश्न निर्माण झालेला आहे.
बरोबर. हम्म हम्म हम्म
तर सरकारने प्रामाणिकपणे विचार करावा की आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या देशाला जर पुढे जायचं असेल तर आपण कोणतं तंत्रज्ञान स्वीकारलं पाहिजे.
हम्म
तुम्ही बाकीच्या क्षेत्रामध्ये अद्ययावत तंत्रज्ञान घेता, लढाईसाठी तुम्हाला राफेल विमान लागतं, तुम्हाला मोबाईलमध्ये काल तयार झालेला मोबाईल आज भारतामध्ये उपलब्ध होतो, परंतु आपल्या देशामध्ये सत्तरच्या दशकात तयार झालेलं हे बीटी तंत्रज्ञान आपला देश का स्वीकारत नाही?
अगदी खरंय. हम्म बरोबर. हम्म हम्म
जाणीवपूर्वक तुम्हाला शेतकऱ्यांना गरीब ठेवायचं आहे का, कर्जबाजारी ठेवायचं, आत्महत्या करायला प्रवृत्त करायचं आहे का, हा प्रश्न आमच्या पुढे आता निर्माण होऊ लागलेला आहे.
हम्म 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 अगदी अगदी अनिल सर, आणि आपल्या याच प्रश्न.